पुढची बातमी परशुराम घाटातून. परशुराम घाटातल्या लोखंडी जाळ्यांचं संरक्षण हे दरडीच्या टप्प्यात आलंय. दरडीच्या टप्प्यामध्ये आलेल्या लोखंडी जाळ्यांना अधिक भक्कम करण्याची उपाययोजना सुरू झाली आहे. हे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याच्यासाठी अधिक वेगानं त्यासाठी मेहनत घेतली जाते आहे. आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी या संदर्भात घेतलेला आढावा पाहूयात.
सध्या मी मुंबई गोवा महामार्गाच्या चिपळूण नजीकच्या परशुराम घाटामध्ये आहे. आपण बघतोय गेले कित्येक वर्ष मुंबई गोवा महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली होती आणि कामही सध्या सुरू आहे. त्रासदायक आणि डोकेदुखी ठरलेला चिपळूण नजीकचा परशुराम घाट आहे. आपण सध्या बघतोय या ठिकाणी आपण बघतोय दरड प्रवण क्षेत्र आहे. या ठिकाणी गेल्या 2 महिन्यापूर्वी 2 अपघात झाले होते आणि पावसाळ्यामध्ये हा जो डोंगर आहे कापलेला अर्धवट स्थितीत तिथली जी दरड आहे ही महामार्गावरती आली होती आणि काही काळ वाहतूक ही ठप्प झाली होती. गेले अनेक वर्ष पावसाळ्यामध्ये हा डोकेदुखी ठरलेला घाट आहे. आता सध्या या कामाला गती मिळालेली आहे. सध्या या ज्या ड्रिल बघतोय आपण 7 मशिनरी आहेत. या डोंगराच्या दगडामध्ये ड्रिल मारले जातात आणि या ठिकाणी जाळीचं काम सध्या सुरू आहे. मात्र या ठिकाणी जाळी जरी बसवली तरी डोंगराचा दरड खाली येण्याचा जो भाग आहे याचा धोका आहे तो कमी प्रमाणात बसेल. मात्र या ठिकाणी जी <clears throat> माती आणि मातीचा ढिगारा जो खाली आलेला आहे हा डोकेदुखी ठरलेला आहे. कारण याच घाटाच्या खाली पेढे परशुराम गाव आहे, मोठी वस्ती आहे. कारण हा जर डोंगर कोसळला तर नक्कीच त्या वस्तीला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण बघतोय पावसाळ्यापूर्वीच या कामाला परशुराम घाटातील कामाला गती मिळालेली आहे. पावसाळ्यापूर्वीच या परशुराम घाटाचं जे काम आहे हे पूर्ण करायचं आहे. या स्थितीमध्ये आता सध्याची आपण स्थिती बघितली तर परशुराम घाटामध्ये जो डोंगराचा खचण्याचा भाग आहे, खाली येण्याचा भाग आहे, तिथे जाळी बसवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. रवींद्र कोकाडे, Jai Maharashtra, रत्नागिरी.